तर आपण मुरुडेश्वरला जात असताना नंजनगुड श्रीकांतेश्वरा शिवा टेम्पल पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी दर्शन करण्यासाठी आलेलो आहे आपण. भरपूर. हर हर महादेव, जय शिवराय. Welcome back to my new vlog. तर काल रात्री आपण त्या ठिकाणी कंस्ट्रक्शन चालू आहे ना, त्या ठिकाणी आपण रात्री विश्राम केला होता. एक छोटासा ब्रेक घेतला नाश्ता करण्यासाठी. इडली खातो, इडली भेटते या ठिकाणी व्हेज. तर खातून प्रवासाला परत सुरुवात करतो. तर नाश्ता करून परत प्रवासाला सुरुवात केलेली आहे आपण. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच. कर्नाटकमध्ये आज काल पहिला दिवस होता, तर आज दुसरा दिवस म्हणावं लागेल. तर लोक चांगले आहेत या ठिकाणी, ज्या हिंदी वगैरे बोल बोलतात आणि विचारतात यात्रेबद्दल, ते विचारण्याला खूप महत्त्व आहे मित्रांनो. जरा बरं वाटते, लोक विचारलं की तुम्हाला कुठून आला, कुठं चालला, तर भारी वाटते. आणि ताम तामिळनाडूमध्ये तर तसं काही नव्हतं, त्यांना काहीच घेणं देणं नव्हतं. त्यांना फक्त दुकानात गेल्यावर फक्त पैसे घेण्यासाठी ते पैसे घेत होते, पण विचारत नव्हते. तर आता आहे कर्नाटकमध्ये व्यवस्थित आहेत, चांगले बऱ्यापैकी प्रेमळ लोक आहेत. तर बघूया, आज दुसरा दिवस आहे, मुरुडेश्वरला अजून किती दिवस लागतील पोहोचण्यासाठी. तर लवकरात लवकर पोहोचू मित्रांनो. व्लॉग कंटिन्यू करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जरा प्रतिसाद द्या मित्रांनो. आणि यूट्यूबला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला पण फॉलो करा मित्रांनो. भेटतो लवकरच. हर हर महादेव. आणि थांबलोय आपण कलिंगड खाण्यासाठी मित्रांनो. कलिंगड खातोय आणि प्रवासाला सुरुवात करतो. तर आपण मुरुडेश्वरला जात असताना नंजनगुड श्रीकांतेश्वरा शिवा टेम्पल पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी दर्शन करण्यासाठी आलेलो आहे आपण. भरपूर जण जात असताना आपले म्हण आपल्याला बोलले की या ठिकाणी दर्शन करा तुम्ही. तर या ठिकाणी आपण दर्शन करण्यासाठी आता आत मंदिरात जात आहे मित्रांनो. तर वा कंटिन्यू करा. तर आता मंदिरात आपण दर्शन करण्यासाठी जात आहे मित्रांनो. पाहू शकता, खूपच भव्य आणि दिव्य अशा प्रकारे या ठिकाणी मंदिर आहे. खूपच सुंदर आणि भव्य मंदिर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण भाग बघितला तर खूपच सुंदर आणि छान मंदिर आहे. नंजनगुड या ठिकाणी हे मंदिर आहे, श्रीकांतेश्वरा स्वामी टेम्पल. तर दर्शन करूयात आपण मस्तपैकी या ठिकाणी. तर हे मंदिराचा काय आतला भाग आहे, पाहू शकता तुम्ही, पूर्ण दगडाचा भाग आहे. तर दर्शन करून इथं आपण पुढे प्रवासाला सुरुवात करूयात.
नानजुंडेश्वर, ज्याला श्रीकांतेश्वर मंदिर देखील म्हटले जाते. नानजुंड हे कर्नाटकमधील एक शहर आहे, ज्या ठिकाणी हे मंदिर आहे मित्रांनो. हे मंदिर कावेरीची उपनदी काबिनी नदीच्या उजव्या तीरावर स्थित आहे. नंजनगुडला दक्षिणेची काशी देखील म्हटले जाते मित्रांनो. तर ही प्रसादाची लाईन आहे. तर बारा वाजता प्रसाद चालू होते, त्यामुळे या ठिकाणी लाईन लावावं लागते. तर हे पाहू शकता, अशा प्रकारे लाईन केलेली आपण. तर आता प्रसाद ग्रहण करण्यासाठी चाललोय. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला ताट बिट वाढलेले आहेत. सगळ्यात आधी आपल्याला पायसा दिलेला आहे, जे की गोड असतंय. चणे आलेले आहेत. साऊथ इंडियाचं फेमस सांबार भात आलेलं आहे, त्याचा आपण ग्रहण करूया अशा प्रकारे. काय तर महाप्रसाद वगैरे खाल्लेला आहे मित्रांनो. तर आपल्याला आता निघावं लागतं, प्रवासाला सुरुवात करावं लागते, कारण भरपूर वेळ झाला याच ठिकाणी आपण. तर ऊन देखील आहे. तर बघूयात, हळूहळू प्रवास करूयात आपण. तर भेटतो लवकरच तुम्हाला. तर हर हर महादेव मित्रांनो. इथून आपल्या मुरुडेश्वरला जाताना छोट्या गावातून रूट जात आहे. तर या ठिकाणी एक छोटंसं गाव आहे. Village name bro? Kamrali या गावामध्ये पोहोचलोय. आणि मग आपण मंदिरात विचारलं होतं, त्या ठिकाणी परवानगी दिली नाही. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपले भोले बाबांचं मंदिर आहे आणि हे सर्व काय आपले मित्र आहेत. तर या ठिकाणी यांनी आपल्याला परवानगी दिलेली आहे. तर आज याच ठिकाणी टेंट लावून विश्राम करणार आहे. तर हर हर महादेव मित्रांनो. आज मंदिरापाशी मुक्काम करतोय आपण आणि अशा प्रकारे या ठिकाणी सांबर भात दिलेलं आहे, ते खातो आणि लवकरच भेटतो तुम्हाला. हर हर महादेव. तर मित्रांनो, अशा प्रकारे टेंट वगैरे लावलेला आहे आपण आणि जेवण देखील केलेलं आहे. तर आता अशा प्रकारे टेंट लावलेले आहे. तर आता विश्राम करतो आणि भेटतो तुम्हाला उद्या सकाळी. हर हर महादेव, जय सियाराम.